तुम्ही जर लाडकी बहीण योजनेची KYC केली तर तुमच्यासमोर हा मेसेज येतो आणि हा मेसेज आल्यानंतर तुमची KYC पूर्ण होते. KYC पूर्ण झाल्यानंतर प्रिंट कशी काढायची याच्या संदर्भातली माहिती सांगणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे आणि त्याच्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा.
तर या ठिकाणी तुम्हाला कोणतंही एक ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ब्राउझरमध्ये आधार सीडिंग हे सर्च करायचं आहे. UIDAI website येईल, पहिली वेबसाईट येणार आहे. त्यावरती क्लिक केलं की इथं खाली वेबसाईटच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे आणि इथं ऑथेंटिकेशन हिस्ट्री यावरती क्लिक करायचं आहे. इथं पहिला तुम्हाला लॉग इन करावं लागेल, त्यासाठी लॉग इनवरती क्लिक केलं की लाभार्थ्याचं आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाला, कॅप्चा आहे जसाचा तसा टाका. त्यानंतर इथं लॉग इन विथ OTP आहे, त्यावरती क्लिक केलं की आधारला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवरती OTP जाणार आहे. तो OTP इथं एंटर करा आणि त्याच्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर या ठिकाणी खाली यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता ही सगळी माहिती आहे. यामध्ये आपणाला ऑथेंटिकेशन हिस्ट्री हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. इथं लाडक्या बहिणींनी KYC केलेली आहे, ती कोणत्या माध्यमातून केलेली आहे तर OTP ही माध्यम आहे, म्हणजे OTP पाठवला होता आणि त्या माध्यमातून ही KYC झालेली आहे. तर OTP option आपल्याला निवडायचं आहे. याच्यानंतर या ठिकाणी KYC झालेलं आहे ते कोणत्या तारखेला कोणत्या महिन्यात झालेलं आहे तर ती तारीख तो महिना निवडायचा आहे आणि साधारणतः जे आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फॅच ऑथेंटिकेशन हिस्ट्री हे आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही इथं खाली पाहू शकता लाडक्या बहिणींनी केलेली KYCची प्रिंट इथं तयार आहे. तुम्ही पाहू शकता इथं KYC आहे, त्याचा स्टेटस काय आहे तर सक्सेस आहे, म्हणजे KYC पूर्णपणे सक्सेस झालेली आहे. जर ही KYC पूर्ण झालेलीची प्रिंट तुम्हाला जर काढायची असेल तर डाउनलोड PDF यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रिंट तुम्ही काढायची आहे. आता ही झाली दुसरी पद्धत आणि पहिल्या पद्धतीमध्ये तुम्ही डायरेक्टली 1 मिनिटामध्ये तुमची KYC झालेली आहे की नाही हे तपासू शकणार आहात. आता हे कसं तपासायचं हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हे PDF पाहण्यासाठी तुम्हाला जो पासवर्ड आहे तो कमेंट सेक्शनमध्ये दिलेला आहे, तो पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि तुमची PDF download करायची आहे.